सारखं जगा लागतं.
ताई, मागच्या 5 वर्षात तुम्ही अनेक धोरणात्मक याच्यावर डिबेटमध्ये सहभागी होत्या. आता कोणते मुद्दे घेऊन लोकांसमोर जाणार आहात आणि काय नियोजन आहे?
मला वाटते मेलघाट ते अमरावती प्लेन पट्टा युवकांसाठी आणि शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा मुद्दा माझ्यासाठी आहे की येणाऱ्या भविष्यामध्ये केंद्राकडनं जे शेतकऱ्यांना जेवढाही लाभ आणता येईल, शेतकऱ्यांचे हात मजबूत करण्यासाठी आपल्याला जे करावं लागेल त्याच्या प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही येणारे भविष्य 5 वर्ष शेतकऱ्यांसाठी, युवकांचे जे बेरोजगार मुलं आहे, खूप जास्त हे नाही पण टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून 2 ते 3 लाख मुलांना या 5 वर्षाचे कार्यकाळामध्ये त्यांना हाताला रोजगार भेटला पाहिजे. कारण प्रोजेक्ट येतात त्याला 20-20 वर्ष लागतात पूर्ण व्हायला. तर माझा उद्देश हेच राहील, ते पूर्ण झाला पाहिजे आणि सुरू होऊन त्याच्यामध्ये रोजगारची सुरुवाती झाली पाहिजे. ते माझा उद्देश मोठ्या प्रमाणात राहील. टुरिझमचे रूपाने माझे अमरावती जिल्ह्याला एक टुरिझमचे पॉईंटनी दृष्टीने मी कशा येणाऱ्या भविष्यामध्ये वाढू शकते त्याच्यासाठी माझा प्रयत्न राहील. कारण की स्काय वॉक असल्यानंतर आता येणाऱ्या भविष्यामध्ये केबल कारचा प्रयत्न मी करणार आहे आणि झू सारखा जंगल सफारी जे ट्रायबल एरियामध्ये आहे ते आपण करणार आहे. कपड्याची खूप मोठी मार्केट आमच्या अमरावतीमध्ये आहे. तर असा येणाऱ्या भविष्यामध्ये 2-3 दिवसाचा पॅकेज या पूर्ण देशातून झाला पाहिजे आणि आमचं अमरावती हा रेव्हेन्यूनी वाढलं पाहिजे आणि टुरिझमच्या पॉईंटवर अमरावती महत्त्वाचं हा टुरिझम स्थळ, कारण लासूरचं जे मंदिर आहे तेही आर्किओलॉजी डिपार्टमेंट काही वर्षापासून आहे. महिमापूरची विहीर आहे त्यालाही काही वर्ष झालेले आहे. त्या सगळी गोष्टी ते एक पॅकेज करून येणाऱ्या भविष्यामध्ये माझा टार्गेट की ते मी आपण करणार आहे. मी आपल्याला एवढंच म्हणू शकते, मी रवी राणाची बायको म्हणून आपल्याला सांगते की मी ज्या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आज कार्यकर्ता म्हणून आहे, माझे नेते अमित शहाजी, मोदीजी आणि देवेंद्रजी आहे. मी माझा निर्णय स्वतः आपले इच्छाप्रमाणे घेतलेला आहे आणि त्यांची मर्जी अनुसार ते आपलं निर्णय घेतील. तर मला असं वाटते की नवरा बायकोंमध्ये कोणी बाहेरचं ना बोललेलं बरं.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.